बदलापूरमधून गेल्या एकतीस वर्षापासून प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र म्हणजे उल्हास प्रभात. उल्हास प्रभातचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झाला असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, बदलापूर अंबरनाथ बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव, सकाळचे मुख्य संपादक राहुल गडपाले, उल्हास प्रभातचे संपादक गुरुनाथ बनवटे यांच्यासह विशेष पुरस्कार विजेते चंद्रकांत खडकबान, कैलास मनोरे, रवी कुंभार, गजानन टोहके, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, देवेसिंग राजपूत, डॉक्टर चित्रलेखा माने इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या राज्यभरातील सत्तर जणांना विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. अध्यक्षीय भाषणात आमदार किसन कथोरे यांनी सर्व पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे कौतुक करत अशी व्यक्तिमत्व समाजावर आणण्याचे काम करणाऱ्या उल्हास प्रभातचे कौतुक केले. गेली बारा वर्षांपासून विविध महाराष्ट्रातील क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना समाजरत्न, आरोग्यरत्न, शिक्षणरत्न अशा विविध प्रकारचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. राज्यभरातून आलेल्या दिवाळी अंकातून तेरा दिवाळी अंक निवडण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक अवतरण सकाळ मुंबई, द्वितीय क्रमांक उद्याचा मराठवाडा नांदेड, तृतीय क्रमांक अपेक्षा कोथरूड पुणे, सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक फोर्ट ट्रस्ट कामगार मुंबई, सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक वेदांत श्री पुणे, सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक जमाना धमाका अहमदनगर, रणांगण नवी मुंबई, नृत्य अवकाश पुणे, साहित्य सवाना नाशिक, सुभाषित नाशिक, पुरुष स्पंदन मुंबई, अर्थशक्ती मुलुंड यांना उत्कृष्ट व सर्वोत्कृष्ट पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे मुकेश दामोदर यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना आरती नेरपगार यांनी केली. या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत सुगंधा बनवटे, सहसंपादक अतुल नेरपगार, गौरव बनवटे, गुरुनाथ तिरपणकर, प्रमोद हरपुडे, सौरभ बनवटे, भावेश चंद्रा आदींनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम काटदरे मंगल कार्यालयात पार पडला होता.